सात लोक.
येतात हळूहळू येतात.
मी बंद केलं करत आहे.
फळा कुठे आहे? फळा
आता सुटला
बंद केला?
हा, बंद केलं.
हॅलो, बोला. हॅलो, कमेंट करत चला, लाईक डन करत चला. काम करत आहे मी, कमेंट करा बरं. Like done. किरण दादा नमस्कार. किरण दादा, किरण दादा नमस्कार. किरण दादा, काम संपायची आहे. किरण दादा काय करता, काय चाललंय? काम चाललंय बघा, भांडे घासले एवढे मोठे, काय कराव, काम नाही संपत. भांडे घासले, आता कामच सुरू आहे. जेवण झालं, जेवण कुठं पाहता आता, जेवण व्हायचंच आहे बा. नाश्ता झाला, आता दोन तीन वाजता जेवण होणार. कामच नाही संपत तर काय करणार. तर नाश नाश्ता वगैरे झालेला आहे, तर घरचे काम सुरू आहे. भाग्यश्री ताई हाय. भाग्यश्री ताई, भाग्यश्री ताई काम झाले का तुमचे? भाग्यश्री ताई माझे तर व्हायचे आहे. भाग्यश्री ताई लाईक केलं, धन्यवाद भाग्यश्री ताई. राज चारू लाईक डन. <laughs> बघा बरं, काम संपते का लेडीजच्या मागचे? बघा बरं किती कामं राहतात आमच्या मागे. संपते का काम? आता मी कामच करून राहिली. अ कामच नाही संपत तर काय करू आता? कमेंट करत चला बरं. झाला का हो भाग्यश्री ताई तुमचे काम?
एक लेडीज दुसऱ्या लेडीजला हेच विचारते, कामं झाले का? <laughs> कलप्पा दादा गुड मॉर्निंग. कलप्पा दादा, कलप्पा दादा आले रे बाबा. हो मी आहे, भांडी घासतोय सध्या. काय गोष्ट करता, खरंच? <laughs> हो का? मग पहा बरं, मग आमच्या मागे किती काम राहतात. हे एवढे मोठे भांडे घासले. हा अनिल पाटील दादा ना, माझं तर काहीच नाही आवरलं काही काम. काय गोष्ट करता ताई? भांडे घासले बा, आता डबल झाले भांडे घासून. नाश्त्याचे झाले, बहीण वगैरे आली होती माझी, नाश्त्याचे झाले, मग जेवणाचे, स्वयंपाकाचे, स्वयंपाक झाला. लाईक डन, धन्यवाद. अशोक कदम दादा नमस्कार. अशोक कदम दादा, आता फरशी पुस पुसायची आहे, फरशी पुसायची आहे. ताई बहीण गेली गेली का आहे? गेली ना, आईच्याकडे आहे, आईकडे आली होती नाश्ता करायला. माझा भाऊ आला होता नाश्ता करायला, बहीण आली होती नाश्ता करायला, भाऊ आला होता. आता झाडून राहिले मी. हा बघा थोडा माझ्या हातच्या. काय करू मी सांगा बरं, किती किती कामं करणार? आईकडे जाईन ना मी तर चालू करणार लाईव्ह. आता वातावरण थंड आहे का गरम? नाही ना, गरमच आहे बाबा, लई गरम आहे, विचारच नको तुम्ही आता. खरंच झाडून झाले, आता भांडी घासतोय, नंतर स्वयंपाक करायचा आहे. काय गोष्ट करता खरंच? म्हणून तर म्हटलं करून घ्या लवकर या उन्हाळ्यात. मग नमस्कार राजू दादा. राजू दादा, राजचारुल दादा तुम्हाला नमस्कार करत आहेत आपल्या भाग्यश्री ताई. मग सांगा बरं किती कामं राहतात आमच्या मागे, लेडीजच्या मागे कामं भरपूर. बरं अगं ताई पंधरा मिनिटाचा ब्रेक आहे मला. <laughs> हो का? हॉस्पिटलमधून काय करता बा, आमचं गरीबाचं आहे आता, जसं आहे तसं आहे. लाईक डन, धन्यवाद. चला कमेंट करत चला. नमस्कार ताई, लाईक डन, कमेंट करत चला बरं. मग आहे का मग सांगा बरं. ह बापा बापा, काम काम. ताई तुला कसं काय माहिती मी हॉस्पिटलमध्ये काम? बापा तुम्हीच तर सांगितलं ना, कसं काय माहिती म्हणजे तुम्हीच सांगितलं मला मी हॉस्पिटलमध्ये कामाला आहे म्हणून. मला कसं माहिती राहणार आहे दादा, सांगा बरं. चला लाईक डन करत चला.
कूलरमध्ये पाणी घालायचं आहे, फरशी पुसायची आहे, कपडे पडले आहेत, कूलरमध्ये पाणी घालायचं आहे. मग सांगा बरं. हा गोड आंबा आहे, झाला का काय माहित का झालं त्या गोड. हो हा बरोबर आहे ताई. Wow Nikki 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 India. Okay Nikki Nikki okay bye. मग का बरं विजय विजय दादा का बरं बाय मग? का बाय करता रे बाबा तुम्ही? बाय ताई. भाग्यश्री ताई पण अंडे केले आहेत का? अंडे कायचे अंडे? कोंबडीचे अंडे? आता गरमीमध्ये अंडे खातात का लोक? Nikki Nikki welcome Nikki. Without face live Nikki. Cooler दाखवा किती पाण्यात किती तास चालतो तो बघा कूलर. कशाची भा भाभी आहे आता ती? ती भाजी नाही का, ती गोड आंबा आहे, मीठ हे मेथी आंबा, मेथी आंबा. अ बंद करा बरं तो पंखा, चार चार पंखे लावून ठेवता, बंद करा. शीतल ताई नमस्कार. हाय अश्विनी सोमशी ताई, ताई हाय. शीतल ताई नमस्कार. गायकवाड दादा पण आलेले आहेत, हाय नमस्कार. हे बघा झाडू मारत आहे मी. अच्छा हो मेथी आंबा आहे. विजय दादा कुठून आहात तुम्ही? विजय दादा रगवू नका वो. लेन्स प पलाडे भाऊ लईच.
माकडा मोकळा कोटच्यात
<laughs> ओके चला कमेंट करत चला आणि सोबत सोबत लाईक डन पण करा. आता हे बघा किती झाडून काढत आहे मी, काम सुरू आहेत माझ्या घरचे. मग संपते का काम? रगावू नका ताई. विजय दादा कुठून आहात तुम्ही? चार चार पंखे, अरे बापरे. पहा तो एक्झिस्ट फॅन आहे तिकडे. हा तोंडाजवळ हा फॅन लावलेला आहे, हा कूलर लावला, हा वरचा फॅन. म्हणजे एकाच रूम मध्ये आता गरमच तसं होत आहे तर काय करणार आहोत? गरमच होत आहे ना. चार फॅन आहेत, फॅन बंद करायला <laughs> पहिले. हो हो विजय दादा केलं. रुपेश दादा नमस्कार. निक्की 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 काय निक्की संडास दाखवत आहे? अरे बापरे निक्की निक्की वाटते आपली फॉरेन वरून आहे. आणि ते बघा ते टॉयलेट, टॉयलेटचं साईन, तिचं हे टॉयलेटचं सिम्बॉल आहे. भंडारा, अरे बापरे विजय दादा भंडारावरून आहात का तुम्ही? आपण नागपूरचे बा. हो विजय दादा नागपूर भंडारा वरठी, बरं आहे का नाही?
भंडारा वरटीवरून आहात ना तुम्ही? हा, मी कसं ओळखलं? हा, आपण कुठून? मी आहे नागपूर. सर्वांना संकटी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद रुपेश दादा. शीतलताई नमस्कार. आले रे बाबा सोनटक्के दादा. जेवण झाले का? कुठं जेवण पायता बाबा, हा कचरा काढणं सुरू आहे. मग आमच्या मागं काय कम कामं राहतात? पंखा बंद केला त्यांना गरमी होत आहे. संदीप भाऊ नमस्कार. सानू दादा हाय. सानू दादा लाईक डन, धन्यवाद. तुम्ही आता इथं बसा बरं, ह्या इकडे. हा, इथं वा तुम्ही आता. सुट्टी आहे, आम्ही कुठे जाऊ नाही शकत आहो गरमीच्या मुळं. हो, पाच नंबरचं लाईक डन गायकवाड दादा, धन्यवाद. हम्म, काय म्हणतात त्याला, अश्विन दादांना घरात पण ऊन लागते की काय? नाही नाही, ते ते आता सांगणार ना तुम्हाला. आहेत ते, ते पण आहेत, ते आहेत मोजवर व्हिडिओ घालतात ते. अं, काय म्हणतात त्याला, घरातही ऊन लागते त्यांना. हो, त्यांना घरातही ऊन लागते. हाय ताई. सिद्धे दादा लाईक केले, धन्यवाद. अश्विनी ताई, संदीप दादा नमस्कार, शुभ सकाळ. संदीप सोनटक्के दादा, रुपेश दादा नमस्कार. Nikki Nikki wow, Nikki Nikki what is this Nikki, what is this? Ashwini ताई नमस्कार. सानू कोण आहे? सानू दादा आहेत ना, सानू दादा आहेत. तर त्यांचं सानू दादा आहेत ते आता ते कुठून आहेत नाही माहित. आपण शिक्षक आहेत का? हो विजय दादा, शिक्षक आहे आपण. विजय दादा येत चला लाईव्हला. विजय दादा भंडारा वरठी. सिद्धे दादा नमस्कार. अश्विनी ताई नमस्कार. नमस्कार. जेवण झाले का सगळ्यांना? आपले सोनटक्के दादा नमस्कार करत आहेत. आणि आमच्या घरात खूप गरम होत आहे, जसं कूलर पंखे बंद केले. सानू दादा आहे दादा. निक्की कोण आहे? निक्की फॉरेन वरून आहे. निक्की लोसा, लोसा लोसाची आहे आपली निक्की. युकी गेली. युकीचे मला वाटते युकीचे आई वडील रागवले तिला, कारण ती अभ्यासामध्ये थोडं दुर्लक्ष करत होती ना. आणि आता तिची शाळा पण सुरू होणार. आता हे लो लो ही जी आहे निक्की, निक्की कोण आहे? आपण ओळखता का त्यांना? नाही नाही ओळखत नाही. तुमच्यासारखं ती पण लाईव्हला येते. एक विचारू का तुला? हो विचारा, विचारा बरं, विचारा विचारा. चला विचारा बरं. संदीप दादा काय विचारतात?
विचारा पटकन संदीप दादा. हम्म, आपला चेहरा कधीच लाईव्हला दाखवत नाही का आपण? बघा बरं लाईव्ह तुम्ही माझ्या माझ्या लाईव्हला जाऊन पहा बरं तुम्ही. Homemaker Shital चॅनलला पहिले सबस्क्राईब करा विजय दादा तुम्ही, आणि व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा आणि लाईव्ह बघा. मी पण एक विचारू, विचारा बरं बाबा. विजय, you you from Vijay, तुम्हाला तुम्हाला निक्की विचारत आहे, निक्की विचारत आहे तुम्हाला, you you from. बघा तिला समजलं. I am from Bhandara in Maharashtra state. Okay okay Nikki. कामवाली बाई पाहिजे ताई. काय सांगावं आता, तुम्ही माझ्या अवतार पान ना दादा, माझ्या अवतार पान ना मी पूर्ण दंग राहान मग माझ्या अवतार पाहन तर. म्हणजे मी पूर्ण आता कामवाली बाईच झालेली आहे. म्हणून मी सानू हगवाने हे डीपीवर माझ्या फोटो लावून होता. हो का? माझ्यापाशी सबूत आहे. काय गोष्ट करता, काय गोष्ट करता सर, खरंच का? काय गोष्ट करता? खरं असेल तर सांगा मला, कारण तो माझ्याकडे सानू दादा येतात आणि हे गोष्ट खरी असेल तर सांगा मला. तुमचा फोटो लावून होता का अवतार? हो, माझा अवतार पान तर काय सांगू मी तुम्हाला आता, अवतार कामवाली बाईसारखाच आहे आपला आता अवतार. हो, मग सांगा बरं, मग आता आपण आपल्या घरचे कामं सोडून देऊन का? नाही की नाही? हो ताई, खरंच ना? कारण की सानू जो आहे हगवणे, <laughs> त्यांना ते बोलले मला की ताई मला आडनावामुळे बराच त्रास होत आहे. नितीन पंडित दादा, गाव कोणतं? नागपूर. नागपूरला राहतो दादा, काय करता, आमच्या नागपूरला गरम खूप होत आहे.
खरंच का? आता विचारते बरं. हगवाने दादा, ओ सानू दादा, तुम्ही संदीप दादाचा फोटो लावला होता का? सांगा बरं मला आता तुम्ही. आपला अवतार, माझा अवतार आता बघण्यासारखा नाही आहे विजय दादा. थोड्या वेळाने मी माझा अवतार दाखवणार. अवतार आता बघण्यालायक नाही आहे, काय सांगू तुम्हाला आता मी. Nikki, mommy India papa Losa. Yes, I understand Nikki. Mommy India and papa. Hagwane कोण आहेत ताई? हगवणे दादा आहेत, एक सानू हगवणे म्हणून आहेत आपल्याकडे, येतात ते आणि ते बऱ्याचशा लाईव्हला राहतात. त्यांना आडनावामुळे त्रास होत आहे असे ते बोलले. पण आता संदीप दादा मला म्हणत आहेत की माझा डीपी लावून होता, माझा डीपी लावून होता बा, माझा डीपी लावून होता असं बोलले. पहिली नितीन पंडित डोली चाय, हा डोली चायवाल्याच्या करू ना आपण. काय सरनेम आहे आम म्हणले? माझं सरनेम गजबी आहे, गजबी आहे. विजय दादा गजबी आहे माझं सरनेम. नितीन पंडित डोली चायवाल्याचा पत्ता काढतो ना, थांबा ना पंडित दादा, कशाला काळजी करता तुम्ही, त्याचा पत्ता आपण काढणारच. हा, त्याचा पत्ता काढणार आपण. मग पहिले माझी I D घेऊन आला, त्याचे बाद माझा फोटो लावून आला. थांबा थांबा तुम्ही तुम्ही थांबा आता. हो का? बरं झालं मला सांगितलं तर, बरं झालं सांगितलं तर. आता येऊ द्या तुम्ही. सानू दादा तुम्ही आत का गेले? ओ सानू दादा, हे असं बरोबर आहे का तुम्ही तुमचं? आ आता तुम्हाला सगळे चिडवतात तर मी म्हटलं चला बा, चिडवलं नाही पाहिजे कोणी, आ कोणाच्या आडनावाचा चिडवणं नाही झालं पाहिजे, म्हणून मी तुम्हाला सपोर्ट केला. आणि तुम्ही आमच्या दादाची डीपी लावून आले का तुम्ही? मी नंबर सांगू का? व्हॉट्सअपवर टाकू का? ओके निकी इंडिया. नाही नका टाकू, मी त्याला बरोबर पाहिली, त्याला सांगतो बरोबर मी. थांबा. नितीन पंडित दादा जय भीम. मी नंबर सांगू का व्हॉट्सअपवर? नको थांबा. Nikki, do you like friendship in India? माझे पासे सबूत आहे, सबूत आहे ना, तर सबूत राहू द्या तुम्ही आता. मी त्याला सांगतो, त्याला येऊ द्या आता, येऊ द्या येऊ द्या, लाईव्हवर येऊ द्या, लाईव्हवर येऊ द्या. घ्यावं लावा पंखा, येऊ द्या येऊ द्या. आता बरं झालं मला सांगितलं तर तुम्ही. मी तर म्हणते बाप्पा तुमची डीपी लावली, पहिले तुमचं नाव वापरलं. संदीप दादा खूप अवघड आहे हो ना, कारण हगवणे हे ते त्यांनी मला तसं सांगितलं नाही.
निक्कीचा नंबर आहे का तुमच्याकडे? नाही रे बाबा, निक्कीचा वगैरे नंबर कशाला राहणार आहे? मी कुणाचे नंबर नाही ठेवत असते. कुणाचे नंबर नाही आपल्याला, आपण कुणासोबत नंबरवर बोलत नाही, समजलं का विजय दादा? नंबर आपण कुणाला देत नाही आणि नंबरवर फोनवर कोणाला सोबत बोलत नाही. मग आता कूलरमध्ये पाणी लावते मी तुम्हाला, आता दाखवते ना आपले कामं, तुम्हाला गंमत वाटते ना? हो अश्विनी ताई, हो का? चिकू झालं का लग्न? चिकू निक्कीचा आहे माझ्याकडे. चिकू लग्न झालं का चिकू? ओ चिकू दादा, लग्न झालं का तुमचं? पण निक्की लग्न झालं यार, झालं का? बाप्पा तुम्ही तर बोलावणार होते ना आम्हाला. चौदा जुलैला आहे. बाप्पा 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 बाप्पा, हो का? निक्की लोसा लोसा पापा लोसा mummy Thailand. Okay mommy India and mommy mommy Nikki. Yes yes yes, okay okay Nikki, okay. तिचे पप्पा लोसाचे आहेत आणि तिची आई आहे इंडियाची, आई आहे इंडियाची. अ, अ, संदीप दादा, असे लोकांमुळे तुमचे नाव खराब होते. हा मग खराब होते ना. चिकू काय झालं तुम्हाला हसायला? Nikki why speak Chinese Japanese mix language? Chiku Ashwini मला काही बोलायचं नाही सांगतो. अश्विनी संदीप दादा असे लोक म्हणे नाही तुम्हाला कोण काय बोललं चिकू? Nikki why you speak Chinese plus Japanese mix language then? कूलरमध्ये पाणी घालते हा. हा प्लग काढून घ्यायच्या आधी, कूलरमध्ये पाणी घालायच्या आधी, समजलं का? अश्विनी मला काही बोलायचं नाही सांगतो. काही नाही बोलत तुम्हाला, कशाला काही बोलणार आहेत कोणी? कशाला काही बोलणार आहेत तुम्हाला? आ? प्रकाश दाबा दादा, हाय हाय प्रकाश दादा.
एवढा कूलर खाली आहे, आता याच्यामध्ये पाणी भरताय मी. ताई, एक कोरियन येत होती ना? हो, ती येत होती. तिचे आई वडील रागवले असतील, कारण तिची शाळा पण आहे ना आता, शाळा पण आहे. प्रकाश दादा, कुठून बोलत आहे तुम्ही? समीर, एक किलो चिकू द्या. <laughs> चिकूला मागा. चिकू तुम्हाला कोणी काय बोललं दादा? तेच म्हटलं ना, तुम्हाला कोणी काय बोललं नाही. निक्की, चिकू चिकू. हॅलो अगे मग काय ग बाई, हे पोरगी हिनं पूर्ण हेच ठेवलं बघा, पूर्ण ते तिच्या काचाच्या बॉटल पडल्या. काय सांगू रे बाबा मी. गुड मॉर्निंग काकू, लाईक डन, धन्यवाद. कृष्णा दादा धन्यवाद. प्रकाश दादा, ताई दिसत नाही तुम्ही, काय सांगू आता प्रकाश दादा तुम्हाला. कुठं गेला तो आता? <laughs> का हा बरोबर आहे, बरोबर आहे. तो गेला कुठं आता? आता येऊ द्या तुम्ही आता संदीप दादा, संदीप दादा तुम्ही येऊ द्या आता, आता येऊ द्या संदीप दादा. आता तुम्ही सांगितलं ना मला हे हे म्हणजे हे बरोबर आहे का? एका याच्या त्याचं नाव घ्या घेऊन लाईव्हला यायचं, हा डीप्या लावायच्या. नक निक्की प्रकाश कुठून आहे ताई? मी कूलरमध्ये पाणी घालत आहे दादा. हे बघा दिसते, हा पाईप घातलेला आहे मी कूलरमध्ये. मी नागपूर. कोण होतास तू, काय झालास तू? अरे बापरे. निक्की चिकू बाडू दादाचे व्हॉट्सअपवर टाकलं मी सबूत ताई. ह का? हा ठीक आहे ना, ठीक आहे. थांबा थांबा, त्याला येऊ द्या, सांगतो बरं. हगवणे हगवणे हगवणे, कितने मासूम थे, क्या से क्या हो गए देखते देखते. कौन मैं? क्या मैं कितनी मासूम थी. पिंकी मला पण द्या चिकू. चिकूला मागा बाबा, आपल्याला नका मागू, माझ्याकडे नाही चिकू. हे बघा इथे मोटरची बटन आहे, हे बटन वरती करायची आणि इथून नळ सुरू करायचा. गेलं कूलरमध्ये पाणी. मम्मी दिसते. चला कमेंट करत चला पटापट. ताई ही निक्की मला पापा बोलते का? नाही नाही, तुम्हाला पापा नाही बोलत, तिचे पापा लोसावरून आहेत आणि तिची मदर आहे ही इंडियावरून आहे. पण हे चिकू काय असतंय? पिंकी सक्सेना कुठे राहता तुम्ही? कोणत्या देशात राहता? तुम्हाला चिकू नाही माहिती?
चला बोला पटापट. हगवाने दादा कुठे गेले तुम्ही? मला सांगा, याचं उत्तर द्या तुम्ही आता. ओ सानू दादा, दादाचे अं, तुम्ही फोटो वापरला आ काय? मला ते सांगत आहे आता. डीपी I D घेऊन आला ना, फोटो पण लावून आला. थांबा बरं तुम्ही आता, या बरं तुम्ही आता. पिंकी, चिकू it's fruit. चला ताई, जाऊ का? हो हो हो. फलक ताई, मी अजून व्हिडिओ टाकला, प्लीज नक्की बघा. हो अश्विनी, नका जाऊ. पिंकी सक्सेना, चिकू मुंबईचे चिकू. हो पिंकी. चला बोला पटापट. श्री स्वामी समर्थ सागर दादा, काम चालले घरचे सागर दादा. शिवानी नो. काय करणार आहे? सगळे चिकू मागत आहे, काय माहित बाबा. ओप ओप्पा म्हटली ती नाही. हेलो पापा, पॉपेज फ्रॉम. अरे चिकू, अं, निक्की, पापा नाही बोलायचं बेटा, अंकल बोलायचं. निक्की, अंकल बोलायचं, पापा नाही बोलायचं बेटा. श्री समर्थ. मी पण कूलरमध्ये पाणी भरी, आमच्या पण कूलरमध्ये पाणी संपलं. निक निक्की, I don't know your language. शिवानीच्या लाईव्हवर येता का चिकू? शिवानी कोण? ताई, मला कार्यक्रमला जायचं आहे. हो हो, बाय दादा, बाय. केव्हा येईन? या तुम्ही आता, तुम्ही थांबा. पिंकी, बरं, तो येणारच आता. जर ऐकत असणार तर नाही येणार आणि जर नाही तर तो येणारच दुपारला. दुपारला येणार, दुपारला येणार. Bye bye bye. Nikki, आपको बनाने में मेरे हाथ नहीं है, आपकी मम्मी को पूछो. Don't say पापा. नाही, तिला समजत नाही आहे, तिला समजत नाही. ती पोरगी नाही समजत नाही आहे तिला बरोबर.
चला, सत्तावीस मिनिट झाले. आता मी फरशी पुसते, मग बोलते तुमच्यासोबत फ्रेश झाल्याच्या नंतर. पिंकी काय माहिती आहे? डायरेक्ट ताई रिपोर्ट करणार. हो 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 हो, बरोबर आहे, बरोबर आहे. करायचं करायचं. नावाचा वापर कोणी गैरवापर केला तर डायरेक्ट तसंच करायचं. का बरं किशोर जगताप दादा, का बरं नाही करतील ते? शिवानी कोण आहे आता माहिती नाही बा. समजून सांगा, नाही तर नाही सांगते ना, सांगते ना. मला भेटलाच पाहिजे ना आडसट्ट्यात, आडसट्ट्यात भेटला पाहिजे. आता मी सांगते बरोबर समजवून कसं राहते तर. तुम्ही काळजी नका करू. आता माझ्या कानापर्यंत गोष्ट गेली आहे ना, मी सांगते बरोबर. लाईक डन ताई, धन्यवाद. ते दुसरे चिकू असतील, सॉरी. हो,
मोटर चालू केली का?
बाय ताई, नंतर भेटू, मी जातो आता. हो चला बाय सगळ्यांना. मी मोटर चालू केलेली आहे आणि मला प्यायचं पाणी एक गुंड भरायचं आहे.